राधानगरी धरणाचे 5 स्वयंचलित दरवाजे उघडल्यानं पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत आणखी वाढ होईल. त्यामुळे प्रशासन अलर्ट झालंय. अशावेळी पूरबाधित आंबेवाडी आणि चिखली गावातील नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू झालंय. तसंच पुराचं पाणी येणाऱ्या Kolhapur शहरातील सखल भागातील नागरिकांनाही स्थलांतरित केलं जाणार आहे. पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील शाळांना 26 आणि 27 जुलै असे 2 दिवस सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मुसळधार पावसामुळे जिल्ह्याची पूरपरिस्थिती गंभीर बनत चालली आहे. धरणांच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असून पंचगंगा नदीनं Kolhapur आतील राजाराम बंधाऱ्याजवळ धोका पातळी ओलांडली आहे. त्यामुळे प्रशासन अलर्ट झालंय. आज सकाळपासूनच जिल्हाधिकारी कार्यालयातील दप्तर बांधून ठेवण्याचं काम सुरू झालंय. पाणी पातळी वाढल्यास जिल्हाधिकारी कार्यालयातही पाणी येतं. त्यामुळे महत्त्वाची कागदपत्र आणि साहित्य वरच्या मजल्यावर हलवण्याची तयारी सुरू झाली आहे. दरम्यान पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी ऑनलाईन बैठकीतून पूर परिस्थितीचा आढावा घेतला. प्रशासनानं पूरग्रस्तांना आवश्यक सुविधा द्याव्यात, जनावरांना पुरेसा चारा पुरवावा, पुढील 1.5 महिन्याचं नियोजन करावं अशा सूचना पालकमंत्र्यांनी दिल्या. जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, करवीरचे प्रांताधिकारी हरीश धार्मिक, तहसीलदार स्वप्नील रावडे यांनी आज आंबेवाडी आणि चिखली गावाला भेट दिली. या दोन्ही गावांना पुराचा मोठा फटका बसतो. त्यामुळे पूर परिस्थिती गंभीर होण्यापूर्वीच तिथल्या नागरिकांना आणि जनावरांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्याचं काम सुरू झालंय. पाहूया आज दिवसभरातील महापुराचे अपडेट्स. राधानगरी धरणाचे 5 स्वयंचलित दरवाजे उघडले. 8,640 क्युसेक पाण्याचा विसर्ग. संभाव्य पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतरण. प्रशासनानं सूचना देऊनही स्थलांतरण टाळल्यास कायदेशीर कारवाई होणार. Kolhapur गगनबावडा मार्गावरील वाहतूक ठप्प. मलकापूर निळे इथं रस्त्यावर 2 फूट पाणी आल्यानं Kolhapur रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक बंद. Kolhapur गगनबावडा मार्गावर लोंघे, शेणवडे, खोकुर्ले आणि मांडुकली इथं रस्त्यावर आलं पाणी. कसबा बावडा ते शिये रस्त्यावर अजूनही पाणी, वाहतूक बंद. Kolhapur panhala रस्ता वाहतुकीसाठी बंद. जिल्ह्यातील 11 राज्यमार्ग, 29 प्रमुख जिल्हा मार्ग आणि ग्रामीण भागातील 25 मार्गावरील वाहतूक पाण्यामुळे बंद. मदत आणि बचाव कार्यासाठी NDRF सज्ज. भूस्खलनाच्या भीतीमुळे panhala तालुक्यातील अंबर्डे इथल्या 16 नागरिकांचं स्थलांतरण. करवीर तालुक्यातील आंबेवाडी इथल्या 105 कुटुंबातील 587 लोकांना हलवलं सुरक्षित स्थळी.
हातकणंगले तालुक्यातील शिरोली आणि इंगळी इथल्या 7 कुटुंबातील 63 जणांचं स्थलांतरण. बाजार भोगाव इथं पाणी आल्यानं अणुस्कुरा घाटमार्गे होणारी वाहतूक बंद. शिरढोण पुलावर पाणी आल्यानं इचलकरंजी कुरुंदवाड वाहतूक बंद. ऐनापूर निलजी बंधाऱ्यावर पाणी आल्यानं गडहिंग्लज कोवाड वाहतूक बंद. panhala तालुक्यातील पोहाळे आणि गोटे पूल पाण्याखाली. करवीर तालुक्यातील कोगे महे बंधाऱ्यावर आलं पाणी.